आजी दादा आणि आमच्या वरिष्ठांबरोबर आमचा सातत्याने संपर्क आहेत मला जेव्हा जेव्हा तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून जी जी मदत लागेल ते दादांच्या मार्फत आम्हाला ती मदत केली जाते संघटना पातळीवर जे काही मला गोष्टी असतील तर तीही मदत केली जाते म्हणून त्या बातमीमध्ये काहीही तथ्य नाही तुम्ही म्हणताय की दादा आम्हाला मदत करतात परंतु ज्यावेळी दुय्यम निबंध कार्यालयाचा मुद्दा आला त्यावेळी दादांनी तुम्हाला मदत केली नाही शेवटी शरद सोनवण्याची जीत झाली आणि ते कार्यालय स्थलांतरित झालं <laughs> विषय कसा आहे दुय्यम निबंधक जे कार्यालय आहे हे दुय्यम निबंधकाच्या जागेमध्ये होतं आणि ते जेव्हा स्थलांतरित करण्याचा विषय आला तर ते खाजगी विकसकाच्या जागेमध्ये स्थलांतरित करण्याचा आय जीने ऑर्डर काढली जेव्हा ती ऑर्डर काढली तेव्हा वारुवाडीच्या ग्रामस्थांनी ते कार्यालय कुठलेही खाजगी जागेत जाण्यापेक्षा सरकारी जागेत म्हणजेच आमच्या ग्रामपंचायतमध्ये जावं किंवा नारंगावच्या हद्दीत जरी गेलं तरी कुठल्या तरी शासकीय जागेत जावं असं त्यांचं मत होतं म्हणून त्या मताच्या दृष्टिकोनातून मी तर ता तालुक्याचा नेता आहे मी काय फक्त वारोवाडीचा किंवा नारेंगावचा नेता नाही ने। म्हणून गाव लेव गाव पातळीवर ती एकी झाली आणि ती एकी होऊन त्यांनी महसूल मंत्र्यांची भेट घेतली अजितदादांची भेट घेतली कलेक्टरांची भेट घेतली आणि त्यातून त्यांचे काही लोक उपोषणाला बसले होते आणि महसूल मंत्र्यांनी निर्देशित केल्याप्रमाणे कलेक्टरने त्यांना पत्रसुद्धा दिलं की आम्ही तुमच्या सार्वजनिक जागेमध्ये ते शिफ्ट करतो आहे पण महसूल डिपार्टमेंट आणि आय जी डिपार्टमेंट म्हणजे तो दुय्यम निबंधकाचा जो डिपार्टमेंट आहे तो डिफरंट आहे दे डोंट कमर जे ते यांच्याखाली येत नाही आता आय जी हे राज्याचे असतात कलेक्टर हे फक्त जिल्हापुरतेचे असतात पण आयजीने तो डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर जुनं ॲग्रीमेंट केलेलं आहे त्याच्यामुळं आम्ही ते शिफ्ट करतो आहे याच्यात काही जीत हारचा प्रश्न नाही मी त्याच्यामध्ये त्या लोकांनी जी भावना माझ्या कानावर घातली त्या दृष्टिकोनातून त्यांना मदत काय करता येईल त्या मदतीच्या दृष्टिकोनातून दादांना आणि त्यांच्यापर्यंत त्यांना पोचवण्याचं काम केलं शेवटी तो आय जीने तो डिसिजन घेतला आहे याच्यामध्ये जीत हारचा विषय नाही करायचं जर असतं तर निश्चित प्रकारे दादांना ठामपणे सांगितलं असतं तर ते तिकडे झालं असतं याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही मग तुम्ही सांगितलं नाही का दादांना हे स्थलांतरित करू नका मग कसं आहे आता ते स्थलांतरित करायचंच होतं नाही असं नाही पण ते कुठं स्थलांतरित करायचं याच्यावर वाद झाला होता कारण ती जुनी इमारत ती जीर्ण झालेली आहे आता जी जुनी इमारत जी आहे ती रजिस्टर ऑफिसला पुन्हा एकदा डीपीसीतून त्याला पन्नास लाख रुपये देऊन ती नवीन होईल हे स्थलांतरित झालं असेल तरी ते तात्पुरतं स्थलांतरित आहे असं सांगितलं की नवीन इमारत जेव्हा होईल तेव्हा त्यांच्या स्वतःच्या जागेत ते परत डिपार्टमेंट ते करणार आहे आता ती जी जागा मोकळी आहे तर ती शासनाला दिली होती मूळ मालकांनी अशी माहिती आहे की आता त्या जाग जागेचा काही खाजगी लोकांबाबत व्यवहार सुरू आहे तुम्हाला काय यावं माहिती नाही मला त्याच्याबद्दल काय माहिती नाही आहे त्यांचा ॲग्रीमेंट असं होतं की रजिस्टर ऑफिस असेपर्यंत हयात आम्ही ती जागा दिलेली आहे आता रजिस्टर ऑफिसने शिफ्ट केले आहे पण के त्याच्यातले की त्या रजिस्टर ऑफिसचं पुनर्निर्माण करण्यासाठी त्याला फंड सुद्धा पडलेला आहे म्हणून तिथं बांधकाम होईल आणि रजिस्टर ऑफिस पुन्हा त्या बिल्डिंगमध्ये येईल अशी माझ्याकडे आईजींनी माहिती सांगितली आहे पण त्या जागेबाबत तुमची भूमिका काय ती का का जी मोक्याची जागा आहे अचानक सगळं काही घडत नाही सगळे शरोज सोनवणे बी पाठीबा पाच वर्ष आमदार होते अचानक ती जागा एका खाजगी बिल्डरच्या जागेत जाते आणि ती गेल्यानंतर लगेच त्या जागेचा व्यवहारही होतो त्या मोकळ्या मोक्या जागेचा त्यांचं अग्रिमेंट दोन हजार तेवीस सालचं सा होत शेलोत नावाचे जे विकसक आहेत ते शरद जवळचे आहेत याची मला कल्पना आहे ते काही ठिकाणी एकत्रित पण त्यांची भागीदारी आहे असं मला समजते मला एक्झॅक्ट माहीत नाही पण ते कायम त्यांच्यावर असं दोन हजार तेवीसचं त्यांचं अॅग्रीमेंट होतं काही गावकऱ्यांनी विरोध केल्यामुळं डिपार्टमेंटने ह्याच आयजींनी की ते भाडेकरार रद्द करावा म्हणून दोन पत्रसुद्धा दिली होती व ते भाडेकरार समाव रद्द झाले नाही पण आत्ता ते तिकडं शिफ्टच केलं पाहिजे हे खूप जीर्ण अवस्थेत झालेलं आहे अशा प्रकारची भूमिका आयजींनी घेतल्यामुळं त्याला आत्ताच्या आमदार शरदा सोने यांनी पत्र दिल्यामुळं आयजींनी पत्र काढलं की संदर्भ आमदार शरद सोरणे यांनी सांगितल्याप्रमाणे असं आम्ही तिकडं तिकडं शिफ्ट करत आहेत आता ते शिफ्ट होऊ नये म्हणून गावचा उठाव झाला गावच्या उठावाच्या संदर्भात आमच्या जागेत शिफ्ट करा असं त्यांचं म्हणणार पण आता आम्ही ऑलरेडी अॅग्रीमेंट केले म्हणून तात्पुरतं शिफ्ट करतोय आमच्या जागेत परत पुनर्निर्माण झाल्यानंतर परत शिफ्ट करू अशी आयजीने ते भूमिका त्याच्यामध्ये घेतलेली आहे म्हणून अॅग्रीमेंट तसं दोन हजार तेवीसचंच आहे त्याच्या आधारे ते हे सगळं डेव्हलपमेंट होत केलं जागेच काय ती जी जागा आहे ती आपल्या आपल्यासाठी दिली होती बरोबर आहे परंतु झालाय का मला माहित नाही कागदी झालेला आहे आहे अशी माहिती मला माहिती नाही मी माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोले बोलेल बर आणि जर व्यवहार झाला असेल तर तो, तो कशा पद्धतीने झाला म्हणजे याच्या मागचा हेतू काय होता कशा पद्धतीने काही पुढे वाटचाल करता येते हे समजून घेणं आणि लोकांसमोर आणणं गरजेचं आहे असं मला वाटतं